संत ज्ञानेश्वर, ज्यांना प्रेमाने ज्ञानदेव किंवा माऊली म्हणूनही ओळखले जाते, हे 13व्या शतकातील एक थोर मराठी संत, कवी, योगी आणि तत्वज्ञ होते. त्यांचा जन्म 1275 साली महाराष्ट्रातील पैठणजवळील आपेगाव या गावात झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आई रुक्मिणीबाई होते. त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि धाकटी बहीण मुक्ताबाई ही त्यांची भावंडे होती. ज्ञानेश्वरांनी आपल्या अल्पवयातच मराठी भाषेतील महान ग्रंथांची रचना केली. त्यांचा प्रमुख ग्रंथ भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरी हा भगवद्गीतेवरील मराठी भाषेतील भाष्य आहे, ज्यामुळे सामान्य जनतेला गीतेतील तत्त्वज्ञान समजणे सोपे झाले. अमृतानुभव हा त्यांचा दुसरा ग्रंथ अद्वैत वेदांत तत्त्वज्ञानावर आधारित आहे. चांगदेव पासष्टी या ग्रंथात त्यांनी चांगदेव ऋषींना उपदेश केला आहे. संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार केला. त्यांनी विठ्ठल भक्तीच्या माध्यमातून समाजात भक्ती, प्रेम, सहिष्णुता आणि समानतेचे मूल्य रुजवले. त्यांच्या ओव्या आणि अभंगांनी मराठी साहित्य समृद्ध केले. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी 1296मध्ये त्यांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. आजही त्यांच्या समाधीस्थळी लाखो भक्त दरवर्षी भेट देतात आणि त्यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. संत ज्ञानेश्वरांचे जीवन आणि कार्य हे मराठी संत परंपरेतील एक तेजस्वी दीपस्तंभ आहे.